बघता बघता वर्ष मात्र संपलं, मनात राहिल्या फक्त चांगल्या व वाईट आठवणी. तर चांगल्या आठवणी सोबत ठेवा आणि वाईट आठवणी इथेच आपण सोडून देऊयात आणि नवीन वर्षाची स्वागत करूया. चला तर मग आज बनवूया मस्त असे एकदम स्पेशल आणि मस्त असे तिळगुळाचे लाडू. तर पौष महिना म्हटलं की तिळगुळाचे लाडू हे प्रत्येक घरामध्ये मकर संक्रांतीला बनवले जातात. तर यावर्षी माझ्या पद्धतीने बनवून बघा, अगदी साध्या सोप्या आणि सहज नवीन जरी बनवत असाल तर बनवू शकता. आणि खास म्हणजे हे लाडू तुम्ही महिनाभर स्टोअर पण करू शकता. महिनाभरासाठी अजिबात या लाडवांना काही होणार नाही. तर लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत आणि खास म्हणजे हे तीळ आमच्या शेतातले आहेत. आणि त्याचबरोबर मी शेंगदाणे पण घेतलेले आहेत एक वाटी. तर दोन वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तर आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. अगदी मंद आचेवर हे शेंगदाणे आपल्याला तोपर्यंत भाजायचे आहेत जोपर्यंत हे अशा पद्धतीने तडकत नाहीत. शेंगदाणे तडकायला लागले की समजायचं शेंगदाणे भाजलेले आहेत. ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये परत तीळ घालून घेऊया आणि मस्त असे त्याच पद्धतीने आपल्याला मंद आचेवर हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला फुल ठेवायचा नाही आहे, जेणेकरून हे जळतील. जास्त जळाले की यामधला जो कडवटपणा आहे तो लगेच लागतो खाताने. तर अगदी कलर बदलेपर्यंत आपल्याला हे मस्त असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे कलर या तिळांचा बदललेला आहे आणि तीळ पण मस्त तडतडायला लागलेले आहेत. अशा पद्धतीने भाजून घेतले की आपण ताटामध्ये काढून घेणार आहे आणि थंड होऊ देणार आहे. शेंगदाणे आधी भाजले होते त्यामुळे शेंगदाणे थंड झालेले आहेत. याची जी साल असते वरची ही अशा पद्धतीने हाताने काढून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी रगडून पूर्ण साल याची मी काढून घेणार आहे. तुम्ही कॉटनच्या कपड्यावर ठेवूनसुद्धा हाताने त्याची अशी पोटली बांधून जर रगडले तर अगदी सहज निघतात. आणि पाखडून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची मस्त अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. वाटून घेताना एक ध्यानात ठेवायचं, एकसारखं चालू न ठेवता मिक्सर काय करायचं, थोडंसं असं चालू बंद चालू बंद करायचं. त्यामुळे काय होतं, एकसारखी अशी ही पावडर तयार होते. तुम्ही बघू शकता अजिबात कुठे जाड किंवा अख्खा शेंगदाणा राहिलेला नाही आहे. तर वाटलेले शेंगदाणे मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत व त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले तीळ मी घालून घेणार आहे. तर हे सुद्धा थंड झालेले आहेत मस्त असे आणि वाटून घेणार आहे. तीळसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने वाटायचे आहेत ज्या पद्धतीने शेंगदाणे बारीक केलेले आहेत. एकसारखं असं हे टेक्स्चर झालं पाहिजेत आपलं. तर वाटून झाले की हे पण मी त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे, वेगळ्या भांड्यामध्ये काढायची गरज नाही. तर आता इथे मी गूळ आधीच खिसून घेतला होता. आता मोजून घेऊयात. दोन वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे, त्याचप्रमाणे तीन वाटी गूळ आपण घेणार आहोत. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता.
जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर, पण तीन वाटीला तीन वाटी हा हे जे प्रमाण आहे हे अगदी योग्य आहे आणि व्यवस्थित होतात. तर गूळ थोडा कमी पडला म्हणून मी थोडा अजून खिसून घेते. जास्त दाब देऊन वाटी आपल्याला भरायची नाही अगदी, आणि शिगवर पण भरायची नाही, एकदम लेवलमध्ये ही वाटी भरून घेणार आहोत. आणि तर तुम्ही बघू शकता मस्त असे खिसून घेतलेला गूळ मी भरून घेतलेला आहे वाट्यांमध्ये. आता एक वाट एक चमचा मी इथे साजूक तूप घेतलेला आहे आणि कढईमध्ये जो आपण गूळ खिसून घेतला होता तो घालून घेणार आहे. चाकूऐवजी तुम्ही खिसणीने पण खिसून घेऊ शकता. थोडंसं यामध्ये पाणी घालून घेऊया. अगदी चार टेबलस्पून हे पाणी असेल, पोहे खायच्या चमच्याने चार चमचे इतकं पाणी घातल्याने काय होतं की गूळ लगेच आपला वितळून जातो. आपल्याला याचा पाक किंवा चाचणी बनवायची नाही आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गूळ पूर्ण वितळला की एक अर्धा मिनिटापर्यंत आपण कमी गॅसवर हे उकळून घेऊयात. म्हणजे जे पाणी घातलेलं आहे आपण हे थोडंसं त्यामधलं कमी झालं पाहिजेत. आता काय करायचं, जे वाटून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे आहेत ते यामध्ये मी घालून घेणार आहे. गॅस आपल्याला बंद करायचा नाही आहे, गॅस चालूच ठेवायचा आहे, जेणेकरून जे हे आपण तीळ आणि शेंगदाणे यामध्ये घातलेले आहेत हे लवकर आपल्याला मिक्स करता येईल. तर अशा पद्धतीने एक ते दोन मिनटं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गाठी वगैरे आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे मिक्स झालेलं आहे आणि ह्याचं टेक्स्चर अशा पद्धतीने आलं पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मस्त असं मध्यम आकाराचं हे मिश्रण आहे. यामध्ये अजून मी एक चमचा तूप घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जर लाडू बनवलेत तर खरंच सांगते खूप छान होतात आणि एकदा जर तुम्ही बनवले तर परत नक्की बनवाल. गॅस बंद करून आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर ज्या पण भांड्यामध्ये तुम्ही काढून घेणार आहात, तो ट्रे असो किंवा असं काचेचं एखादा बाऊल किंवा कटोरा, ज्यामध्ये लवकर थंड होईल अशा भांड्यामध्येही काढून घ्यायचं आहे. पण त्याला तूप लावायला मात्र विसरू नका. काय होतं, मिश्रण पातळ आहे त्यामुळे ते त्याला चिटकू नये याची काळजी घ्यायची आहे. आणि कढईमधलं पूर्ण मिश्रण मी यामध्ये काढून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि हे तुम्ही थंड होण्यासाठी तीन ते चार तास फ्रीजमध्ये जर नाही ठेवलं तर लागतात थंड व्हायला. जर तुम्ही फ्रीजमध्ये थंड करून घेणार असाल तर अगदी एक तासाभरात हे मस्त असं पटकन थंड होते. तर आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत आणि अगदी तासाभरात हे थंड झालेलं आहे. तर बघू शकता आता हे एकदम थंड झालेलं आहे आणि घट्ट पण झालेलं आहे. तर याच्या आपल्याला वड्या पाडायच्या नाहीत तर लाडू बनवायचे आहेत. तर यावर्षी अशा पद्धतीने पण लाडू बनवून बघा, मुलांना शाळेत देण्यासाठी किंवा सुवासिनींना वाटण्यासाठी अगदी मस्त असा एकदम योग्य पर्याय आहे. तर लाडू लहान मोठे होऊ नये त्यासाठी काय करायचं आहे, एक अशा अंदाजाने चमचा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्या चमच्याने भरून आपल्याला हे लाडू अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. गोळी तयार झाली की तिळामध्ये घालायची आणि त्याला तीळ लावून मस्त असे थोडंसं हातावर याला गोल करून घ्यायचं आहे.
आणि त्यापेक्षाही एकदम साधा आणि सोपा पर्याय, पटापट असे गोळ्या तयार करून घ्यायच्या आणि ज्या कटोऱ्यामध्ये तीळ आहेत त्यामधले थोडे तीळ काढून घ्यायचे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने हे मिक्स करायचे. याला असं ढवळून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून जे तीळ आहेत ते एकमेकाला लागून आपोआप त्यामध्ये रवले जातील. तर बघू शकता झाले की नाही एकदम पटकन असे किमान पंचवीस ते तीस लाडू मी अगदी अर्ध्या मिनिटातच तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने एकदम गोल होतात, अजिबात असे वाकडे किंवा लंबुळके असे होत नाहीत. मस्त असे गोल गुटून लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मस्त लाडू बनवा आणि सर्वांना वाटा आणि तुम्ही पण खा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार, राधे राधे.